कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी कदम विसरल्यामुळं नाराज व्हायला नको म्हणून आज या ठिकाणी आज प्रमुख देशामध्ये आपण या ठिकाणी आज बोलू मध्यमश्रीच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकी लागल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अत्यंत एक दुर्घट दुर्घटना घडली या ठिकाणी आपल्या कुटुंब प्रमुख आणि राष्ट्रवादीचे जत तालुक्याचे नेते श्री विखरावजी शिंदे सरकार यांच्या पद्धतीचं धनीचं निधन झालं आणि त्या धंद्यातून सावरण्यात आली याचा सर्वांनी प्रयत्न केला आणि त्यावेळेला पोर्टुगे सरकारांचं सुद्धा आमदार या ठिकाणी फार भरलेला होता वरून जो वरिष्ठ नेत्यांच्या अधिशामुळं या ठिकाणी आपण सरकारचा फार काढून शकता आणि हा या ठिकाणी आमदारीच्या निवडणुका झाल्या झाल्यानंतर शिंदे सरकार यांनी संग्रिय राजकारणामध्ये मला भाग घ्यायचा नाही असं त्याने घोषणा केली कुठल्याही पक्षात न जाता मी माझ्या घरी बसतो परंतु साहेबांच्यावर असणारे प्रेम आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर असणारे प्रेम कुठल्याही पक्षात न जाता त्या ठिकाणी त्यांनी थांबले परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये सरकारांना सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी आम्ही सांगितलं या ठिकाणी आपण सांगून चालत नाही आज जवळजवळ चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये आपण राजकारण करतात आणि या राजकारणामुळे आपल्याला बऱ्याच कार्यकर्त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आणि भविष्यामध्ये आता पडता काळ पाटील साहेब ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला ह्या जत तालुक्यामध्ये साठ इंशी पाणी देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यावेळेला आम्ही गाव करत असताना शिंदे सरकारांचं भाषण त्या ठिकाणी मला आजही आठवत आहे की त्यांनी सांगितलं जगे आकृष्ट सुद्धा त्या टेनचे जे पाणी आपल्याला दिलं याचा चालू केला कोणी हे काढू शकत नाही आणि असं सरकारनं सांगितलं की ह्या ठिकाणच्या आपल्या कार्यकर्त्यांना ह्या भागामध्ये खरोखरच आपल्याला वाढवायचे असेल म्हणजे ह्या ठिकाणची गरज आहे त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्याकडे दिलेला होता परंतु त्या ठिकाणी सागाने आम्ही सर्वांनी अध्यक्ष देवराव जादा यांनी विचार केला की या ठिकाणी आज त्यांचे आम्ही राजीनामा त्या ठिकाणी स्वीकारलं नाही म्हणजे त्याच्या त्यावेळेला पक्ष सोडलेला नाही पूर्ण चर्चा सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते झाल्यानंतर आज शिंदे सरकारने ठरवलंय की आपण सगळे राष्ट्रवादीमध्ये ने साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करायचं आणि हे काम करत असताना साहेबांनी ह्या तालुक्यामध्ये आम्ही वेगळ्या काँग्रेसमध्ये त्यावेळेस होतो परंतु साहेबांनी ह्या जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून ह्या विभागामध्ये या दत्त तालुक्यामध्ये जिल्हा अध्यक्षपद दिलं जिल्हा परिषदचं सभापती पद दिलं की आज जी मुक्ती झाली त्या भागात आपल्याला राष्ट्रवादी बनवून सोडून गेले पण साहेब एकच ह्या वेळेला सांगतो की निश्चितपणाला गेल्या दोन तीन महिन्यापासून वेगळ्या पद्धतीनं सोबत घेऊन आज दत्त तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद संघ आहे आणि एक मागरपालिका तर नऊ जिल्हा परिषद कमीत कमी चार मतदारसंघ पूर्ण तिन्दून या ठिकाणी काढलेला का आणि राहिलेले दोन मतदारसंघ होते दोनशे त्या ठिकाणी संधी शिंदे सरकार जर जास्त वर्चस्व आहे आणि आमची विनंती होती की सर्वांनी मिळून जत तालुक्यामध्ये असणारे तुमचे कार्यकर्ते आणि ह्या भागामध्ये असणारी तुमचं नेटवर्क ही जे आज आपल्याला गरजेचं आहे त्यामुळे मुळीत साहेब आणि सर्वांनी या ठिकाणी चर्चा केल्यानंतर साहेब म्हटले या ठिकाणी आपले सुरेशे आजही मी समजते निर्मळ मनाचा माणूस आहे की एक वेळा दिलेला शब्द कधी न पलटणार तर या ठिकाणी आज निश्चितपणानं साहेबांनी सुद्धा या ठिकाणी ह्या जत फार मोठं प्रेम केलं आणि निश्चितपणानं साहेब तुम्ही ज्या पद्धतीने जत तालुक्यामध्ये पाण्याचा जो विषय झाला आहे घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही निश्चितपणाने केलं आहे आणि त्याचं पलीच म्हणून आज आपल्या जिल्हा परिषदच्या नगरपालिकेच्या निवडणूक होतील निश्चितपणानं तुम्हाला त्या ठिकाणी दिसून आम्ही निश्चितपणानं संपादन करू तुमचं पाठीवर जरा आम्हाला थाप आणि पाठीवर हात शंभर टक्के ह्या सत्ताधून देण्यापुढेही आहे आणि ह्या पुढेही भविष्यात तुम्ही देणार निश्चितपणानं कार्यकर्त्यांना त्याची खात्री आम्हाला या ठिकाणी आणि ही खात्री बाळगून आम्ही या ठिकाणी आज आज पण आमच्याबरोबर येतील न येतील परंतु निश्चितपणानं राष्ट्रवादी दृष्टीनं साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या जतपा गट तालुक्यामध्ये पूर्वी राष्ट्रवादीचं ज जसं गत वैभव या ठिकाणी होतं निश्चितपणाने या ठिकाणी आम्ही प्रयत्न म्हणून या ठिकाणी करू आणि आज आपण या ठिकाणी आलात आणि आज या ठिकाणी शिंदे मिळून त्या ठिकाणी उद्यापासून आम्ही प्रतिमानं या ठिकाणी कार्यक्रम घेऊ एक पासून बापूजी बापूंची जयंती आहे बापूजींच्या जयंती दिवशी त्या ठिकाणी इस्लामला आम्ही येऊन बापूंच्या बापूंच्या हार्म त्या ठिकाणी करून निश्चितपणाने एक ऑगस्टपासून राजवादी वाढवून या दशांनी निश्चितपणाने येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकीच्या माध्यमातून आज लोकांच्या पुढं आपण जाऊ आणि केलेलं कार्य लोकांच्या समोर या ठिकाणी सांगण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू आज आज कायम त्या ठिकाणी तुम्ही आलात आणि ज्या ठिकाणी दिली त्याबद्दल सर्व दत्तांच्या वतीनं सरकार कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जयंती